आपण आज बघणार आहे Taklyachi bhaji, टाकल्याच्या भाजीची रेसिपी.
अशा प्रकारे इथे Taklyachi bhaji असते. हे बघा इथे किती आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Gavran Life या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललेलो आहोत ran bhaji आणायला, ती म्हणजे टाकल्याची किंवा आपल्याला कुरडूची भाजी जी भेटेल ते आपण बघणार आहोत. तर शक्यतो आपण पहिले टाकल्याची भाजी बघणार आहोत, त्याच्यानंतर आपण कुरडूची भाजी बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्यासोबत आहे आपली आई
नमस्कार.
आणि जे आपल्याला मदत करणार आहे, आणि तिकडं आहे सुजल, तो येतोय की नाही माहीत नाही, पण बघू आता. तर आता आपण आमच्या मंदिराजवळ आहोत. हा आमचा हनुमान मंदिर आहे इथे. तर सगळी माहिती देतो, बनवणार पण आहेत आणि कशी ती निवडतात ती पण दाखवणार आहे, त्याची ओळख पण तुम्हाला दाखवणार आहे कशी असते भाजी. तर तुम्हाला भेटली मार्केटमध्ये तर नक्की ट्राय करा आणि खाऊन बघा. आणि ही आपली व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता आपण जाऊया Taklyachi bhaji आणायला. सुजल नाही येते, तर आपण आता आम्ही आई आणि मीच जाणार आहोत. आणि थोडे पावसाचे संकेत आहेत, बघू पाऊस आला तरी छत्री घेतलेली आहे आपण. आणि आई मध्ये मध्ये कुठली तरी भाजी काढते, आपण तिला विचारू काय बघते आई,
Taklyachi bhaji
दाखव जरा कशी असते. हे बघा मित्रांनो,
ती ज्या वेळेस असते ना तेव्हा तीच असे पानं तिची फुललेली असतात आणि नंतर मग ती पानं अशी होतात.
ओके, तर दाखव जरा दोन मिनटं. तर ही बघताय तुम्ही Taklyachi bhaji. हिला Taklyachi bhaji का बोलतात माहिती आहे? कारण की ही कुठेही उगते, काय सांगू शकत नाही. तर ही तुम्हाला रानातच भेटेल, शक्यतो रानातच खा, कारण की इकडे बा बाजू ठिकाणी पण असे घाण असते, तिथं तिथली नका घेऊ. तर आता आम्ही बघतो तुम्ही इथली sheti शेतातली घेतलेली, तर ते चांगली असते. तर त्याच्यामुळे ही अशी असतं, असं पाळा असतो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा पाला आहे टाकल्याच्या भाजीचा. आणि असंच आपल्याला आता शोध घेत घेत जायचं आहे. तर आई आपल्याला सांगते, आई याचा उपयोग, या भाजीचा उपयोग कशासाठी असतो?
ते पायाचे सांधे वगैरे दुखतात ना, मग चांगली असते हो खाल्लेली ही भाजी.
ओके, तर म्हणजे आपल्याला वाताचा जर प्रॉब्लेम असेल तर ही भाजी तुम्हाला कधीही चांगली असते. आणि हिला कुठला मे केमिकल लागलेला नाही आहे.
नाही नाही नाही.
तुम्ही बघा इथे, ही बघा इथे रँडम येते, मी तुम्हाला दाखवतो आता भेटली तर. इथे अशी कुठेही उगलेली असते, ती आपल्याला खुडायचे, खुडायचे मतलब सरळ उपटायचं येते
आणि ही भाजी वर्षात ना एकदाच भेटते पावसाळ्यामध्ये.
पावसाळ्यात.
सतत भेटत नाही आहे. तर अशा प्रकारे आता आपण इथे बघत जाणार आहोत. हे शेताचे जे बांध आहेत त्या बांधांवरती बघत जाणार आहे. बघा, हा पाला ओळखणं खूप गरजेचं आहे. आपला शेकटाचा पाला असतो ना त्याच्यापेक्षा हा थो-, थोडा मोठा असतो, पण सेमच आकार याचा असतो ना, सेमच पद्धतीचा असतो.
हम्म, हो पद्धती
मार्केटमध्ये ज्यांना शहरी शहरामध्ये राहत असतील ते मार्केटमध्ये पण शोधू शकता ही भाजी.
विकायला येतात असतात
हे बघा, अशी जुडी असते.
आदिवासी लोक आणतात विकायला.
तर त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता आणि आपण मस्त रेसिपी पण दाखवणार आहोत याची, तर नक्की बघा. आणि आपले व्हिडिओ आव-, आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि हे बघा, आता इथं खूप सारी आहे. अशा प्रकारे इथे Taklyachi bhaji असते. हे बघा, इथे किती आहे, हा पूर्ण टाकल्याच्या भाजीनेच भरला.
ते कसे नंतर थोडीशी जून झाल्यावर मग विकायला.
आता सध्या कवळी आहे तरच खातात ना.
हम्म, शिजते पण चांगली ना.
अच्छा. अ, मित्रांनो, तुम्हाला मी दा मगाशी म्हटलं की कुरडूची पण भाजी असते. तर बघा, हा जे ही जी भाजी बघताय तुम्ही, ही कुरडूची भाजी आहे. तर अशा प्रकारे हे ते डाग असतात काळ्या कलरचे आणि हा असा त्याचा पाळा असतो. पण ह्याची आपण व्हिडिओ अजून एक बनवणार आहोत. ती व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लगेच व्हिडिओ आले की तुम्हाला समजून जाईल आणि ते आपण बनवून पण दाखवणार आहोत. तर आई थोडीशी कुरडूची आता सध्या भाजी पण घेते आपल्याला घरी खाण्यासाठी, आणि टाकल्याची पण घा-, भाजी घेतोय. आता टाकल्याची भाजी बरीचशी बघितलेली आहे, तर थोडंसं तिकडे, तिकडे जाऊ आणि मग अजून बघूया. तर मित्रांनो, बघताय आता आपण खूप लांब आलेलो आहे घरापासून. तर ही जी, हे बघा, ही खिडकी आहे ना, ही खिडकी ती आपल्याला नाही घ्यायची. आणि जी Taklyachi bhaji असते ती मुळापासून उपटायची असते आपल्याला, आणि ही खिडकी आपण नाही घ्यायची, फ्रेश आहे ना ती घ्यायची एकदम. हे बघा, इथे किती सारी टाकल्याचीच भाजी दिसते. तर आता ही पटकन आपण काढून घेऊया.
ही अशी दे आण अशी आणलेली आपण, ही आता अशी काढायची पानं पानं पानच काढायची, कारण देठ आहेत ना मग ते शिजत नाही बरोबर, म्हणून अशी पानं काढायची.
असं नितरत ठेवलं. ते बघा किती आणली होती, तेवढीशी झाली पाणी काढून काढून, तरी शिजून अजून कमी होणार. चणे भिजत टाकून उकळत टाकू शकता, पण मी असे डायरेक्ट टाकले प्लेट. आज आपण आता उकळलेले चणे घ्यायचे, त्यात शिजायला. थोडंसं मीठ टाकायचं शिजवायला. कुकरचं झाकण लावून चार पाच शिट्ट्या द्यायच्या. ही शिजून झालेली आहे.
हम्म.
आता आपण असं पेरणार तिला. सेम सेकट्याच्या पाल्यासारखी, शेवग्याच्या पाल्यासारखी सेम भाजी. तीन पाण्यात तेल, दोन कांदे, दोन तीन पाकळ्या लसणीच्या, राई, अर्धा चमच राई, अर्धा चमच जिरं, लसूण ठेचून घेतली, कांदे दोन कापलेले, थोडंसं लाल होऊन द्यायचं कांदा.
हम्म.
थोडं कांदा लाल झालं. आपला घरगुती मसाला, भाजी कशी असेल त्या प्रमाणात मसाला. मी आता दीड चमच मसाला टाकला, एक चमच हळद, अर्धा चमच हिंग, अर्धा चमच गरम मसाला, हलवून घ्यायचा.
तेल सुटसपर्यंत असं थोडं हे करायचं. नंतर ही भाजी टाकायची. तर उकडण्यासाठी किंचित मीठ टाकलेलं. आता थोडंसं नॉर्मल टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हे चवीनुसार, कोणाला कसं लागतंय, आंबून लागतंय, खार लागतंय, चवीनुसार मीठ टाकायचं. पाच मिनटं झाकण ठेवायचं. बारीक गॅस, मंद गॅसवर ठेवायचं. बघा मित्रांनो, पाच मिनटं झालेले आहेत. आता आपली भाजी झाली. छान झाली भाजी आपली. शिजले पण बघा किती मस्त. आणि ज्यांना वात असेल त्याने जरूर भाजी ही खावी. वर्षातनं एकदाच भाजी खायला मिळते. नंतर मोठी झाल्यावर, सुकल्यावर तिला अशा शेंगा येतात. चवळीच्या शेंगा कशा असतात, चवळीच्या शेंगा कशा असतात अशा शेंगा असतात, लांब एकदम बारीक शेंगा असतात आणि मटकीच्या दाण्यासारखे दाणे असतात त्या शेंगांमध्ये.
हम्म.
आवडले असेल तर लाईक करा. धन्यवाद.